Hi, hello, good morning. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. रेखा मावशीचं पोल्ट्री फार्मिंगसुद्धा आहे आणि प्रॉपर अजून एक तिची मोठी बाग आहे ज्यात विविध प्रकारची लागवड तिने केलेली आहे. काजू, सुपारी, अ, नारळ आहेत, अ, त्याच्यानंतर मिरीची लागवड केलेली आहे, बांबू आहे. अ, सो ती लागवड अ, त्यांनी कशी केलेली आहे, पोल्ट्री फार्मिंगसुद्धा त्यांनी अ, ते कसं सगळं फॉर्म केलेलं आहे, अ, हे सगळं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आम्ही तिथेच जातो, सो चला माझ्याबरोबर.
Our hearts beat to the city streets.
आणि या रस्त्यावरनं आता आम्ही चालत आलेलो आहोत. मावशीच्या घरापासून अगदी स्ट्रेट जायचंय आम्हाला. आणि हा जो रस्ता दिसतोय तो पूर्ण फक्त सरळ चालत जायचंय, कुठेही वळायचं नाहीये. आणि रस्त्याने जाता जाताच तुम्ही समोर बघू शकता, अ, भरपूर शेत आहे इथे आणि पूर्ण हिरवंगार आहे. विविध प्रकारची झाडं दिसतायत. कोकणाचा जो निसर्ग आपण म्हणतो तो हाच आहे. मस्त दोन्ही साईडला दुतर्फा झाडं आहेत आणि त्याच्यामधनं ही वाट आहे. सो आता आम्ही तिथे जातोय.
Pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
आणि इथे तुम्ही बघू शकता छान शेतीची कामं चालू आहे, ग्रास कटिंग आणि प्रॉपर छान शेत ट्रॅक्टर फिरवतायत ते त्याच्यावरती. आणि इथे आम्ही समोर पोल्ट्रीमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि फायनली आम्ही अ, पोल्ट्रीवर पोहोचलेलो आहोत. आणि सुरुवातीलाच तुम्ही बघू शकता माझ्या दोन्ही साईडला बदामाची झाडं आहेत. सो इकडनं पोल्ट्रीची सुरुवात होते. आणि बदामाच्या झाडाच्या बाजूला इथे केळीची लागवड बघू शकता. मस्त केळीचे घड आलेले आहेत आणि केळफूल सुद्धा आलंय. तर ही अ, रस्त्याच्या अ, साईडने पहिलीच शेड आहे. आता ह्यात पक्षी नाही आहेत, रिसेंटलीच आता पक्षी काढलेत, पण ही पोल्ट्री फार्मिंगची पहिली शेड आहे. आणि आता आम्ही अ, एंट एंट्रन्सला आहोत आणि तुम्ही इथे राईट साईडला माझ्या बघू शकता अ, शेड आहे आणि जी लेफ्ट साईड आहे माझी तिथे विविध, जसं मी तुम्हाला सांगितलं, सुपारी, मिरी, केळी याची लागवड केलेली आहे. सो पूर्ण ही इथे बाग आहे. भरपूर सुपारीची झाडं दिसत आहेत, केळीची सुद्धा लागवड केलेली आहे.
तर हा काळी मिरीचा वेल आहे. जी काळी मिरी आपण जेवणात वगैरे वापरतो त्याची इथे लागवड केलेली आहे. मला वाटलं रिसेंटली एखाद वर्ष झालंय ही लागवड करून. अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर अजून लागवड मोठी केलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवते. पण जी मिरी आपण जेवणात वापरतो त्याची लागवड ही अशी केली जाते, वेल स्वरूपात ती वाढते. आणि इथे तुम्ही बघू शकता, मेन म्हणजे सुपारीच्या झाडांच्या बाजूला सगळी मिरीची लागवड केलेली आहे आणि जो मिरीचा वेल आहे तो पूर्ण सुपारीच्या झाडाला खालपासून वरपर्यंत पूर्ण कव्हर करतो. आणि मला वाटतं जवळजवळ आता ही लागवड करून तीन वर्ष झालेली आहेत. छान प्रॉपर मिरी येते. हे समोरचं सु सुपारीचं झाड तुम्ही बघू शकता, खालपासून वरपर्यंत पूर्ण मिरीच्या वेलीने व्यापलेलं आहे. सो मिरीची लागवड ही अशी केली जाते. मिरीचा वेल वाढला की सगळ्यात आधी अशी कच्ची मिरी यायला लागते, जी पूर्ण ग्रीन कलरची आहे, तुम्ही इथे बघू शकता. हळूहळू ती मिरी पिकायला लागते आणि ती अशी रेडिश कलरची होते. त्यानंतर आपण उन्हामध्ये ती सुकवायला ठेवायची असते. सो ती थोडी थोडी अशी काळपट व्हायला लागते आणि प्रॉपर सगळी मिरी काढून तिला छान ऊन दिलं की आपण जी मिरी खातो किंवा जी आपण किचनमध्ये यूज करतो ती अशा प्रकारची मिरी तयार होते. अशा या मिरीची जवळजवळ मला वाटतं पंधराशे ते किंवा त्याच्यापेक्षा जास्त लागवड मावशीच्या या बागेत केलेली आहे. सो ही आहे मिरी. आणि आता असंच सुपारीचं उत्पादन कसं होतं, जी सुपारी आपली आपण पूजेसाठी वापरतो किंवा नॉर्मल जी सुपारी असते तिची लागवड कशी करतात हे सुद्धा तुम्हाला दाखवते.
I said green. Green, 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 green.
इथे तुम्ही आता सुपारी बघू शकता. सुपारीचं असं हे फळ येतं, त्याच्यानंतर हे सगळं खाली काढलं जातं किंवा सुपारी खाली पडते आणि प्रॉपर हिला सुद्धा उन्हात ठेवायचं असतं. ती पूर्ण सुकते आणि मग जसं आपण साल सोलतो तसं प्रॉपर सोलून ह्याच्या आतमध्ये सुपारी असते. आता या सुपारीच्या झाडावर तुम्ही ॲक्च्युअल सुपारी कशी येते ह्याची प्रोसेस बघू शकता. सगळ्यात वरती आता त्याला ग्रीन पालवी फुटलेली आहे, ज्याला सुपारी आता येईल आणि बरोबर त्याच्या खाली तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट सुपारीचा सगळा घड लागलेला आहे. आता पहिल्या शेडपासून एंट्रन्सपासून आपण आत आल्यानंतर माझ्या मागे इथे तुम्ही बघू शकता इथे आहे दुसरी शेड, त्याच्यात प्रॉपर पक्षी भरलेले आहेत, ते तुम्हाला नंतर दाखवतेच, पण त्याच्या आधी इकडनं पुढे अजून काय काय लावलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
थोडासा हा जो पोल्ट्री फार्मचा एरिया आहे किंवा हा जो बागेचा एरिया आहे तिथे थोडंसं पाणी कमी आहे आणि एवढ्या मोठ्या लागवडीला पाणी खूप लागतं. सो मावशी आणि काकांनी एक अरेंजमेंट केलेली आहे. माझी ही जी राईट साईड आहे तिथे पुढे विहीर आहे, त्या विहिरीतलं पाणी इथे पुढे त्यांनी एक तळी केलेली आहे, त्यात जातं. त्या तळीतनं सगळं पाणी झिरपत झिरपत असं इथे पूर्ण खाली येतं, जे या पूर्ण लागवडीला पुरवलं जातं आणि पाणी हळूहळू वाहत पुन्हा त्याच विहिरीमध्ये जातं आणि मग हे सर्कल असं सगळं रोटेट होत असतं कायम. तिकडून पुढे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे आहे चिक्कूचं झाड आणि भरपूर चिक्कू लागलेले आहेत आणि ऑलमोस्ट हे चिक्कू तयार आहेत. म्हणजे काढून आपण घरी जर तांदळात ठेवले तर मस्त पिकतील आणि आपण खाऊ शकतो. आणि थोडंसं छोट्या फळाची लागवड आहे ही चिक्कूची, पण भरपूर चिक्कू लगडलेले आहेत. आणि मगाशी जी मी तुम्हाला विहीर सांगितली ज्याच्यातनं पाण्याची अरेंजमेंट केली जाते, सो हीच ती विहीर आहे. ह्यातलंच पाणी पूर्ण रोटेट करून वापरलं जातं. आणि इथे तुम्ही बघू शकता सुपारीच्या लागवडीच्या मध्ये नारळाच्या झाडांची सुद्धा लागवड केलेली आहे. जवळजवळ दीडशे ते दोनशे नारळाची झाडं आहेत इथे. आता आपण तिथे नारळाची लागवड बघितली, तिकडनंच थोडंसं पुढे आलं की आता इथे काजूची लागवड केलेली आहे. सो आता ती सुद्धा तुम्हाला दाखवते. इथे मध्ये मध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता नारळाची झाडं आहेत, छोटे छोटे नारळ आहेत इथे खाली, असे छोटे छोटे, काही काही पडलेले आहेत, काही मस्त लागलेत वर. आणि ही ती तळी आहे जी मी तुम्हाला सांगत होते की वरच्या बाजूला ती आहे. सो ही तळी आणि मगाशी जी विहीर आपण बघितली त्या दोन्हीमधलं पाणी ह्या पूर्ण लागवडीसाठी वापरलं जातं. आणि मग इथपासून ही सगळी बांबूची लागवड केलेली आहे. बांबूची झाडं तुम्ही बघू शकता, पुढे पूर्ण बांबूची लागवड केली आहे. हे बघ एवढी केळी लागली आहेत बरं.
तर हे आहे ॲक्च्युअल पोल्ट्री फार्म, जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं की इथे आता तुम्ही बघू शकता हे आहेत पक्षी, जे बॉयलर चिकन आपण खातो अ, त्याची ही प्रोसेस आहे. सो हे पक्षी जेव्हा आणले तेव्हा लहान होते, आता थोडेसे ते वाढलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता त्यांची अ, खायची, अ, पाणी प्यायची सगळी अरेंजमेंट छान अशी केलेली आहे. आणि साधारणतः एक चाळीस पंचेचाळीस दिवसाचा पिरियड असतो अ, ज्यात हे पक्षी प्रॉपर रेडी होतात. सो ही अशी छान इथे अरेंजमेंट केलेली आहे. तर अशा या पूर्ण पोल्ट्री फार्मिंगमध्ये चार शेड आहेत, ज्यातली ही एक तुम्हाला दाखवली आणि मगाशी सुद्धा येता येता दोन दाखवलेल्या आहेत आणि एक अजून आहे, पण अशा चार आहेत. तर ही आहे फीड मिल. आत्तापर्यंत आपण जे सगळं पोल्ट्री फार्मिंग बघितलंय आणि ते जे पक्षी आहेत त्यांचं जे खाद्य आहे किंवा त्यांना जे खायला दिलं जातं ते सगळं इथे बनवलं जातं. आता फीड मिलवरनं इथे मी पुढे आलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे आहे काजूचं झाड. इथपासून माझ्या पूर्ण हे पुढे जे आहे हे पूर्ण काजूची लागवड केलेली आहे.
तर अशी होती मावशी आणि काकांची दुसरी बाग आणि त्यांचं पोल्ट्री फार्मिंग. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. See you again.
Vlog created by PushkarAnkita.